तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही निघालो होतो पंढरपूरला. तर बघा, पहिल्या मग आम्ही गाडीवरच गेलो होतो, पण नंतर काय पोरी दोन्ही पण गाडीवरती झोपल्या म्हणून गाडी करूनच गेलो. तर बघा, आलो होतो आम्ही पंढरपूरमध्ये. तर इथं खूप काही सुरुवातीलाच खूप काही बघण्यासारखंच होतं. आमचा गोलू काय अजून चालतो पण खाली काय उतरेच ना, म्हणून काय तिला घेऊनच व्हिडिओ बनवला. आणि हे जे समोर दिसतं ना तेच मंदिर आहे. पण इथं खूप काही घेण्यासारखंच होतं खरं तर. तर बघा आपला व्हिडिओ. आणि ना खूप इथे स्वच्छता पण खूप आहे आणि पोलीस वगैरे भरपूर आहेत. आणि ना इथे ह्या हेच मंदिर आहे, पण ह्या म देवाला नवस वगैरे काहीच नाहीत बोलत, पण एवढी गर्दी असते, बापरे, खूप गर्दी. आणि खूप काही बघण्यासारखं पण आहे इथे. आणि आम्हाला आतमध्ये काही मोबाईलच घेऊन जाऊ दिला नाही, कारण मलाही खूप काही व्हिडिओ करायचे होते देवाचे, पण त्यांनी आम्हाला काही मोबाईल आतमध्ये नेऊच दिला नाही. म्हणून काय आम्ही तिथून दर्शन घेतलं आणि चंद्रभागा नदीवरती आलो. इथं काय ते हळदी कुंकू पाण्यामध्ये सोडा म्हणत होते, पण आम्ही काय सोडलं नाही. प्रत्येकाने जर हळदी कुंकू प्लास्टिकच्या वाटीमध्ये देत होते, ते जर प्रत्येकाने सोडलं तर नदी घाणच होणार, म्हणून आम्ही काही घेतलंच नाही. डायरेक्ट आम्ही गेलो, पाण्यात उभा राहिलो. मग काय हिंदवीला तर आमच्या ऑलरेडीच म्हणजे आधी जे होडी दिसली होती ती म्हणायला लागली मला बसायचंच आहे. मग काय बसवलं ना मॅडमनी, सगळ्यांनाच बसवलं. आणि आमचं चालू होतं, म्हणलं सगळेच व्हिडिओ घेऊया आपण, काय काय तिथं केलं ते प्रत्येकाला दाखवूया म्हणलं. मग काय खूप मेहनत असते ह्या होडीला पण. आणि मॅडम आमच्या हिंदवी काय गप्प बसेना, त्या म्हणत होत्या की मला पाण्यामध्ये पोहायचं आहे. तर पाण्यामध्ये पण भरपूर मंदिर होते आणि ते जे पाण्यामध्ये जे मूर्ती गेलेल्या आहेत त्यांनी वर घेतल्यात काढून. मग काय आम्हाला काय तिथे जायला नाही भेटलं आणि म्हणजे नेत पण नाहीत बरं का तिथे. आपल्याला जायचं असल्यावर काय करतात मला पण नाही माहीत खरं तर. झालं काय, मग आलो आम्ही होडीमधून. तर आमच्या हिंदवीच्या मनासारखं झालं होतं. तर या पंढरपूर खरंच खूप बघण्यासारखं आहे आणि ह्या विठ्ठलाचं महत्त्व काय आहे ते प्रत्येक एकादशीला समजून जातं.